हा पिंटू भाऊ, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. तुम्ही अ, पहिल्यांदा आज अ, नगरपालिकेच्या रणसंग्रामात उतरला आहे. सर्वात पहिले आमच्या प्रेक्षकांना आणि तुमच्या मतदारांना तुमचा परिचय द्या.
मी विजय विश्वनाथ मोरे आणि मला लहानपणापासून आज जवळचे सगळे पिंटू म्हणताय, तर माझं उर्फ पिंटू नाव आहे असं.
नाही नाही तुमचं आता तुम्ही मतदान काय, तुम्ही विजन घेऊन उभे, तुमचा परिचय दिला, कोणत्या पक्षाकडून उभा आहात, तुमचं विजन काय?
मी एकनाथरावजी शिंदे यांच्या गटाकडून धनुष्यबाण ही निशाणी घेऊन त्यांच्या पक्षाकडून उभा आहे. आणि आमचं विजन असं आहे की गेले वीस पंचवीस वर्ष झाले येवला शहर आणि येवलेचे जे कामं आहे ते कोणत्याही प्रकारचे असे पक्के कामं झालेले नाही किंवा ते सुद्धा खात्री देऊ शकत नाही का आम्ही असे पक्के कामं केलेले आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे पाणी. तर पाण्यामध्ये मुद्दा असा आहे की आपण एक टाईम जेवण नाही करू शकत, म्हणजे केलं नाही तर धकू शकतं, पण पाणी स्वच्छ आणि चांगलं पाणी भेटलं तर आरोग्यही चांगलं असतं. तर त्या पाण्यावर महत्त्वाचा मुद्दा आहे की आमचं ते काम करायचं आहे असं.
अ, तुम्ही आता कुठल्या प्रभागातून निवडणूक लढवतात आणि काय तुमचे चिन्ह काय?
आमच्या प्रभाग सातमध्ये आम्ही निवडणूक लढवत आहे आणि मी अ मधून निवडणूक उभं लढवत आहे, प्रभाग सात अ मध्ये. आणि आम्हाला सगळ्यात महत्त्वाचे जे चार पाच मुद्दे त्या मुद्द्यावरच निवडणूक लढवायची आणि ते कामं शंभर टक्के करायचे आणि खात्रीशीर करायचे.
कुठले ते चार पाच मुद्दे आहेत की ज्याच्यावर तुम्हाला
मुद्दे आता तुम्हाला सांगतो, पाण्याचा मुद्दा तर आहेच, त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे इलेक्ट्रिक लाईटचा, तुमचे जे स्ट्रीट लाईट पाहिजे, रात्री चोर वगैरे अशा काही गोष्टी. त्याच्यानंतर असे रस्त्याचा मुद्दा आहे, रस्ते निकृष्ट दर्जाचे रस्ते झालेले पूर्वी.
तुम्ही ज्या प्रभागातून अ, निवडणूक लढवताय तो पारेगाव म्हणजे काही गावाच्या लगत आहे, नवीन वसाहती वाढल्या, तर नवीन वसाहतीसाठी काय करणार?
नवीन वसाहतीसाठी ह्या गोष्टी पाहिजेच ना, गटर असेल, पाणी असेल, रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असेल. थ्री फेज लाईट खूप महत्त्वाची, कारण की थ्री फेज लाईट नसल्यामुळे लोका समजा एखाद्या कॉलनीमध्ये पाणी सोडलं आणि सोडल्यानंतर सगळे बटन दाबतं, सगळे बटन दाबतं, पूर्ण लोड त्या इलेक्ट्रिक याच्यावर येतो त्या डीपीवर आणि काही मोटरी जळून जातात.
थोडक्यात मग तुम्ही विजेच्या समस्येसाठी काही अजून टीपी वाढवणार कसं?
हो, डीपी वाढवणार. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे का थ्री फेज लाईट करणार.
Three phase side साठी
three phase light खूप महत्त्वाची, त्याच्यामुळं ते सगळं कव्हर करून आणि लोकांची मोटरी जळणार नाही, लोकांचे हाल होणार नाही. एक तर लोक काही मोलमजुरी करणारे जनता आहे, काही नऊला ड्युटीला जाणारी जनता आहे, काही अकरा वाजता जाणारी, अशा अनेक म्हणजे समस्या ज्या आहे तर त्या वारंवार तशाच आहे. अशी समस्या मोकळी झाली नाही. आता मूळ मुद्दा असा आहे का पारेगाव रोड जो आहे तो अठरा मीटर रोड आहे. पी डब्ल्यू डीच्या जे नियमावली किंवा त्यांचं मोजनमाप आहे त्याच्यामध्ये अठरा मीटर रोड येतो आणि तो अठरा मीटर असल्यामुळे तो कमीत कमी आणि जास्तीत जास्त अकरा मीटर झाला पाहिजे. आलं का लक्षात? तेव्हा ते वाहनं व्यवस्थित चालतील किंवा ज्या लहान लेकरं असतील, महिला असेल, यांना तो म्हणजे दुर्घटना होणार नाही, याची आम्ही महत्त्वाची ते त्या रस्त्याची काळजी घेणार किंवा तो रस्ता एकदम व्यवस्थित करणार आहे असं.
नगर मतदार जे आहेत ते तुमच्या प्रभागाचे मतदार आहेत, त्यांनी तुम्हाला का निवडून द्यावं बरं?
आता का का निवडून द्यावा त्याचं कारण सांगतो की मी गेल्या बऱ्याचशा वर्षापासून म्हणजे मी दोन हजार अकरा बारापासून पारेगाव रोडलाच राहतो आणि मोरे वस्तीवर त्याच्या आधी राहत होतो.
पहिल्या म्हणजे
तर मी पहाटे रोज फिरायला जातो. फिरत असताना माझ्या डोक्यात असं आलं का हे जे पूर्वीचे जे होते काही म्हणजे जे सदस्य होते तर त्यांच्याकडून किंवा जे मंत्री होते, आता मंत्री म्हटलं का थोडक्यात असा विषय येतो का ते दुसरंच काही विषय होतो. मूळ मुद्दा असा आहे की मंत्री वीस वर्ष पासून आहे आणि कॅबिनेट मंत्री काही महिने सोडले तर तर त्यांनी असे मेन मेन जे रस्ते गाव गाव कनेक्ट होते ते रस्ते जर पक्के केले असते तर लोकांचे अपघात किंवा अनेक गोष्टी टळल्या असत्या.
तुमचं काय म्हणणं आहे की त्यांनी कामच केलं,
कामं केले पण एकदम जे अठरा मीटर रोड आहे ते रोड नऊ मीटर किंवा अकरा मीटर बारा मीटर झाले पाहिजे. शो शोभीकरण झालं पाहिजे, स्ट्रीट लाईट झाली पाहिजे होती, सेंट्रलला डिव्हिडेशन टाकून स्ट्रीट लाईट टाकली गेली पाहिजे होती. असे कुठलेही कामं नाही. आत्ता दराडे बंधू यांनी एक नांदगावचा रोड बनवला बघा कॉन्क्रिटी, आता तुम्ही बघितलं असेल त्याचं काम चालू.
त्याचं काम चालू आहे.
तर अशा गोष्टी जर केल्या तर जनता अबाधित आणि जे आहे नागरिक ते ज्याला ज्यांनी काम केलं त्याला निवडून देऊ शकते, बरोबर आहे.
तुम्ही आता गेल्या अनेक दिवसांपासून प्रचार करताय, तुमच्या वार्डामध्ये प्रभागामध्ये अनेक दिवसांपासून प्रचार करताय, काय तुम्हाला मतदार कसे कशा कशा पद्धतीने मतदार भेटले, तुमचा प्र- प्रचाराला प्रतिसाद कसा मिळाला, वरची तुमचं सीट नगराध्यक्ष रुपेश दराडे यांना कसा प्रतिसाद मिळाला, तुम्ही कसं मतदारांना आता आव्हान कराल?
हां हां आम्ही आव्हान एकच केलेलं आहे जनतेला की मागे कामं केलेली नाही किंवा काही आता ज्यांच्याकडं सगळ्या काही गोष्टी मशिनरी असेल किंवा मंत्र्यांचे एकदम जवळ घनिष्ठ संबंध असेल, अनेक अशा सगळ्या गोष्टी, असं एकही गोष्ट नाही त्यांच्याकडं की ते काम करू शकत नाही आणि त्या लोकांनी लक्ष दिलेलं नाही, म्हणून जनता त्रस्त आहे आणि जनता म्हणते की नवीन आम्हाला नवीन चेहरा पाहिजे. आणि त्यासाठी मी जनते जनतेचाच आशीर्वाद घेऊन आणि जनतेच्याच मतांनी
तुम्ही मतदान मतदार जे आहेत तुमच्या प्रभागातले, त्यांना आता काय तुम्ही मतदानासाठी काय आव्हान?
मी आव्हान असं कारण मी विजय विश्वनाथ मोरे आव्हान जनतेला असं आव्हान करतो की सकाळी सात वाजता उद्या मतदान चालू होणार आहे, तरी सर्व जनतेने धनुष्यबाण या निशाणी बटन दाबून आमच्या पॅनलचे सर्व उमेदवार त्यांना विजयी करावा आणि आशीर्वाद द्यावा मतदानाच्या रूपाने.